भातगाव ब्रिज वरती आलेला आहे आता. मस्त आहे की पाणी खाली, पाण्याला ओटी फिरलेली आहे.
तो शूटिंग करतोय तो.
बैलांची झुंज लागली आहे पुढं, कसली बघा लागली ती. हे टेकवतात आहे एकदम वर. आईला अरे मारला मारला ज्ञान चपला मारला.
दादा पाठीच घे गाडी.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे mi kokani darshan. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आता कोकणात आलेलो आपण. याच्या आधीचे ब्लॉग होते फिरण्याचे, इकडे तिकडे फिरत होतो त्याचे ब्लॉग होते. तर आता कोकणात आलेलो आहे आणि आज भजन आहे आमचं. तर संध्याकाळी भजन आहे. आत्ता गाडीच्या नंबर प्लेटची अपॉइंटमेंट आहे, नंबर प्लेट नवीन करण्याची. तर तिकडे चाललेलो आहे. तर चला जाऊया, खंडाळ्यामध्ये जायचं आहे आपल्याला आता. कुठं ते रे नंबर प्लेट वाला? पुढं काय, आधी इथं थांबूया आपण. तर आता नंबर प्लेट बसवायला कोण नाही होतं, आम्हीच आमचा आम्हीच बसवतो नंबर प्लेट. <laughs> सगळी कामं करतो हा आम्ही. खोलता वा इथं आता, खोलून झालं की बसवून टाकतो लगेच. चला पटकन. पाठची नंबर प्लेट खोललेली आहे, आमचा आम्हीच बसवत आहे. <laughs> आता इथं गाडी लावलेली आहे आम्ही आणि निघालेलं आहे. खाली जायचं आहे आम्हाला बुवांच्या घरी. संध्याकाळपर्यंत गाडीचं काम होईल. आपण भजनावरून आल्यावरच गाडी घेऊ ताब्यात.
हा बोल ना. हा येते.
तर आमचे सदरे काही दिवसापूर्वी आम्ही मंडळाचे भजन मंडळ सदरे आम्ही शिवायला टाकले. तर ते बघा इकडे तयार आहेत, सगळे रेडी आहेत. आता आम्ही निघालो भजनाला जाण्यासाठी गुहागर विसापूर तिकडे जायचं ना आपल्याला, गुहागरला जायचंय. अच्छा, गुहागर साईडला. तर चला. हॅलो.
सी एन जी पंपवरती आता आलेलं आहे सी एन जी भरण्यासाठी. तर सी एन जी भरणं चालू आहे. सी एन जी गाडी तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना उतरायला लागतं आणि सगळेजण तिकडे आहे बघा. सी एन जी गाडीत कोण बसून राहत नाही, सगळे उतरतात खाली. आता हा टेम्पो इथं आहे तर सगळे उतरलेले आहेत खाली. आम्ही आता निघायची वेळ झालेली आहे जाकादी इथून सगळे आम्ही निघतोय आता भजनाला जाण्यासाठी. सगळे सज्ज आहेत. इकडे वरती बसण्याची जागा आहे आणि खाली सगळं साहित्य.
झाला आता स्वप्न सगळं पुढे बसू दे.
तर चला जाकादी ते गुहागर भातगाव ब्रिज.
मोबाईल नीट धर बाबा.
भातगाव ब्रिज वरती आलेला आहे आता. मस्त आहे की पाणी खाली, पाण्याला ओटी फिरलेली आहे.
तो शूटिंग करतोय तो.
बैलांची झुंज लागली आहे पुढं, कसली बघा लागली ती. हे टेकवतात आहे एकदम वर. आईला अरे मारला मारला ज्ञान चपला मारला.
दादा पाठीच घे गाडी.
तो ते काका पण व्हिडिओ करतात आहे, झुंज लागली त्याची.
ओ काका, पाटी बाहेर पाटी थांबा.
आई थोडी थोडी
बैल तुम्हाला उडवीत. लय भारी.
आईला कसली लागलाय. ओ सोडवा सोडवा अक्की. अरे बेकार मारतात एकमेकाला, ऐकत नाहीत ते, भावकीत वाद आहे वाटतं त्यांच्या. तर आता शृंगार तळीत आलेलं आहे इथं आणि आपले पकवाज विशारदची परीक्षा दिलेले स्पॉन्सर आहेत एक दोन आणि तीन पास झाले. ते परीक्षा द्यायच्या आधी म्हणाले होते की आम्ही परीक्षा दिल्यावर पास झाल्यावर पार्टी देणार, तर पास झाले.
हे जसे पाहिजे घे.
चहा घेतोय आता आणि बिस्किट चॉईस प्रमाणे बिस्किट घेऊया. कुठला घेऊया? हेच घेऊया काय?
होय, ज्याने ज्याने उलटी केला नाही त्याने खायचं नाही.
येस तर या.
दादा तीन.
पुष्पाने जो सगळा माल पाण्यात टाकला होता, लपवला होता, तो सगळा आहे आता. हा बघा पुष्पाचा लाल चंदन, सगळा लाल चंदन माल इथं आणलेला आहे, तस्करी चालू. असो, मनोरंजनाचा विषय. आता आम्ही आलेलो आहे मंदिराजवळ गुहागरला, एस टी डेपोच्या समोरच हे मंदिर आहे.
कपडे बदलून घ्या त्याला.
तर आता आम्हाला चेंज वगैरे करायचं आहे आणि भजनाला सुरुवात करायची आहे. नवीन ड्रेस आज आम्ही परिधान, आमचा ड्रेस कोड नवीन परिधान केलेला आहे. अशा रीतीने शॉर्ट कुर्ता सगळ्यांसाठी आम्ही बघा शिवून घेतलेला आहे बघा.
तर खूप दिवसांनी ऑलिनची भेट झाले. तर कसे सगळे दिसतात ना कडक. कुठं?
तिकडे आहे.
हा मग चला. या ठिकाणी गुहागरमध्ये समोर एस टी डेपो आहे, त्या साईडला तिकडे समोर एस टी डेपो आणि एस टी डेपोच्या समोरच हे हे मंदिर आहे, वेडेश्वर देवस्थान, शंकराचं मंदिर आहे. तर या ठिकाणी आमचं भजन आहे, श्रीदेव वेडेश्वर मंदिर. इथे सेटअप वगैरे लावणं चालू आहे आणि आतमध्ये मंदिर एक नंबर आहे, नंतर दाखवतो. त्यापूर्वी इथे मोठा त्रिशूळ आहे शंकर महादेवांचा, त्याच्या इथे भजनाला सुरुवात करायची. ते सेटअप लावणं सगळं चालू आहे आमचं या ठिकाणी. अशा इथे आम्हाला भजनाला बसायचं आहे. फोटोशूट चालू आहे आता, फोटोशूट सगळ्यांना, सगळ्यांचं फोटोशूट. समय बघा केवढी मोठी आहे, वरपासून खालपर्यंत एवढी समय आहे आणि किती वाती असतील याचा विचार करा. आता आम्हाला नाश्ता दिलाय भजन झाल्यावर, तर नाश्ता करूया जरा. विठ्ठल रुक्माईचं मंदिर इकडे आहे, दर्शन घेतलेलं आहे. तर चला दुसऱ्या मंदिरात. खूप मोठं मोठं मंदिर आहे त्या ठिकाणी, खूप मोठं मंदिर आहे त्या साईडला पण ह्या साईडला पण. धुकं बघा किती आहे रस्त्यावरती, रात्री गाडी निघाले आणि धुकं आहे. पाठी पेटवतात आहेत, नमन भजन कीर्तन सगळं चालू आहे पाठी.
गोंधळ घेतलाय.
पुढं पुढं जातो तसं धुकं बघा किती आहे, काय दिसतच नाही आज पुढं अजिबात. आता जरा मध्ये दिसतंय, मधला मधला पॅच दिसतोय, पुढे गेल्यावर परत धुकं येतंय. खाली नदी आहे, गोड्या पाण्याची नदी आहे खाली. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच आपण थांबवूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.